सर, आसव आणि अरिष्ट आयुर्वेदामध्ये सांगितलेली जी आहेत तर ती मद्यांची प्रकार आहेत.
जी. हो.
तर त्यांचं आपण बऱ्याचदा रुग्णांना सांगतो, तर त्याचं प्रमाण किंवा रुग्णाने ते कधी बंद करावं किंवा किती वेळ चालू ठेवावं?
हो. हो. कसं असतं की साधारणतः असं आहे की मद्य सगळी जी आहेत, आपल्याला मद्य हे आपल्या शास्त्राच्या दृष्टीने अम्ल असं आहे. सगळ्या अम्ल गोष्टींमध्ये सगळ्यात श्रेष्ठ कोण असेल तर मद्य असतं असं शास्त्र सांगतं. दुसरं असं की बाजारात जी मद्य मिळतात ती दोन प्रकारची असतात. एक असतात थोडीशी कमी ताकदीची मद्य की जी बियर, gin आणि वाईन ही कमी अल्कोहोल असलेली मद्य आहेत, म्हणजे ती खरोखर मद्य आहेत आणि लोकं ज्याला बळी पडतात, लोकांना ज्याचं व्यसन असतं, ती जी मद्य आहेत ती आहेत व्हिस्की, रम आणि व्होडका. ह्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण हे 45%पेक्षा जास्त जातं. त्यामुळे ती मद्य नसून ती स्पिरिट्स आहेत, ती पेटतात, म्हणजे ती साक्षात अग्नी आहेत. म्हणून दारूपासून मुक्त व्हायचं असेल तर पहिल्यांदा तुम्ही हार्ड ड्रिंक ज्याला म्हणतात, म्हणजे व्हिस्की, रम, व्होडका ह्याच्यापासून बाजूला व्हा. तो घोट घेण्याआधी असा विचार करा की मला या एवढ्याशा 30 ml, 90 mlची नशा येते तर मी किती कर्मदरिद्री माणूस आहे. मला नशा यायला पाहिजे ती चैतन्यमय असलेल्या सौंदर्याने रसरसलेल्या माझ्या पत्नीच्या सौंदर्याची नशा यायला पाहिजे. जो माझ्यासमोर वात्सल्यपूर्ण असा माझा जो मुलगा आहे, मुलगी आहे, निरागस आहे, त्या वात्सल्यपूर्ण चेहऱ्याची मला नशा यायला पाहिजे. ती येत नसेल आणि आपल्याला जर अशी 90 mlची आणि 30 mlची नशा येत असेल, ती अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कारण ते 45% अल्कोहोल म्हणजे ते साक्षात आग लागल्यासारखं आहे, तर त्याच्या वाटेला जाऊ नये. त्याच्या खाली आपण आलो तर आपण बियर, वाईन आणि जीन इथपर्यंत येतं की ज्याच्यातलं अल्कोहोल पर्सेंटेज कमी आहे, पण शेवटी ते अन्न नाही आहे, त्यामुळे त्याच्या वाटेला फारसं जाऊ नये. ऑकेजनली केव्हा तरी घ्यायला हरकत नाही, पण एकदा केव्हा तरी घ्यायला हरकत नाही म्हणलं की लोकांचा अधपात सुरू होतो, म्हणून शक्यतो आम्ही नाही म्हणून सांगतो. पण शास्त्र असं सांगतं की मद्य हा अन्नाचाच एक भाग आहे. अयुक्तियुक्तम रोगाय युक्तियुक्तम अतोन्यथा. जर ते चुकीच्या पद्धतीने मद्य सेवन केलं तर ते रोगकारक असतं आणि चांगल्या पद्धतीने सेवन केलं तर, पण चांगल्या पद्धतीने सेवन करण्या इतका संयम हा लोकांकडे नसतो, म्हणून आम्ही मद्य नकोच असं सांगतो. आता तुमचा जो प्रश्न आहे हा खरं तर जनसामान्यांचा नसून तो अकॅडमीमधला प्रश्न आहे की आसव अरिष्ट ही कशा पद्धतीने असतात. तर तुम्हाला माहिती आहे की साधारणतः बाय व्हॉल्यूम 9%पर्यंत त्याच्यामध्ये अल्कोहोल असतं आणि आपला आसवारिष्ट देण्याचा उद्देश हा मद्य देणे असा नसून तो त्याच्यामध्ये ज्या औषधांचं आपण संयोजन केलेलं आहे त्या औषधांचा परिणाम यावा यासाठी असतं. त्यामुळं त्याचं पहिलं उत्तर असतं की ज्या रोगासाठी, ज्या लक्षणासाठी म्हणून तुम्ही ते आसवारिष्ट दिलं आहे ते लक्षण पूर्ण झालं की ते बंद करावं, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी की आसवारिष्ट ही अग्निप्रधान आहेत, अम्लरसप्रधान आहेत आणि ती शरीरामध्ये फार पटकन शोषली जातात. त्यामुळे जेव्हा विदाह होईल किंवा उष्णता वाढली अशा प्रकारची लक्षणं दिसतील दिलेल्या लक्षणांच्या व्यतिरिक्त, तेव्हा ती नक्की रिट्रॅक्ट करावेत आणि थांबवावे, असं माझं वैयक्तिक मत.